आघाडीकडून पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर यांचं नाव निश्चित झाल्याची चर्चा सुरू असताना मनसेचे बंडखोर नेते vasant more यांनी पुण्यामधून त्यांची अपक्ष उमेदवारी जाहीर केली आहे. महाविकास आघाडीमधून उमेदवारी न मिळाल्यामुळे स्वतंत्रपणे मैदानामध्ये उतरण्याचा निर्णय vasant more यांनी घेतलाय. निवडणूक एकतर्फी कशी होते बघतोच मी, ही vasant more यांची काही तासांपूर्वीची पोस्ट आता चर्चेत असतानाच त्यांनी स्वतंत्रपणे लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरणार असल्याचं जाहीर केलं.
मी मैदान सोडलेलं नाही आणि सोडणार पण नाही.
तुम्ही म्हणताय मी इच्छुक आहे, मग आता अपक्ष लढणार?
शंभर टक्के मी ज्या विषयासाठी अट्टहास केला त्या विषयाशी मी ठाम आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पहिला खासदार होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या vasant मोरेंनी काही दिवसांपूर्वी मनसेला जय महाराष्ट्र केला. त्यानंतर महाविकास आघाडीमधून लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी हालचाली सुरू केल्या. pune लोकसभा मतदारसंघ हा तसा congress चा, तिथे इच्छुकांची संख्याही जास्त. अशातच उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी थेट शरद पवार यांना साकडं घातलं. इतकंच नाही तर संजय राऊत यांची सुद्धा त्यांनी मुंबईमध्ये येऊन भेट घेतली.
तुम्ही आता मला भेटला त्याचा काही खुलासा करत बसू. त्यावेळेस भेटले, त्यांनी काही सांगितले नाही, राजकारणाची यत्किंचितही चर्चा केली नाही, त्यांनी पुढं काय करावं याबद्दल सुद्धा ते बोलले नाही. ते आले आणि भेटले.
बघा, vasant more vasant more मला भेटले आज, इथेच भेटले, आले होते. त्यांनी तासभर चर्चा केली. ते उत्तम कार्यकर्ते आहेत, चांगले संघटक आहेत. त्यांना लोकसभा लढायची आहे, त्यांनी ठरवलं आहे. आणि पुण्याची लोकसभा शिवसेनेकडे नाही, तो मतदारसंघ तो congress पक्षाकडे आहे. आता त्यांच्यासारखा कार्यकर्ता जर उभा राहणार असेल congress कडून तर तो निर्णय congress पक्षाने घ्यायचा.
या भेटीनंतर पुण्यामध्ये ज्यांचं नाव congress कडून चर्चेत आहे त्या रवींद्र धंगेकरांची सुद्धा त्यांनी भेट घेतली होती. या सर्व भेटीगाठींच्या नंतर मंगळवारी पत्रकार परिषद घेत आपण योग्य मार्गावरती असल्याचं सांगत त्यांनी महाविकास आघाडीची उमेदवारी मिळण्याचा विश्वासही व्यक्त केला होता.
मी प्रयत्न करतोय मी प्रयत्न करतोय मला वाटतं की जर सगळ्यांना मिळून नुसत्याच निवडणुका लढायच्या नाहीये तर ते जिंकायच्या. कारण तुम्ही पाहिलं असेल नऊ दहा तारखेला सुद्धा मी माझी सुद्धा टॅगलाईन तीच होती, आता लढायचं ते जिंकायसाठीच. आणि मला वाटायचं मला वाटतं की जर लढायचं असेल ते जिंकायसाठीच लढायचं असेल तर योग्य ट्रॅकवरती असणं गरजेचं आहे. आणि ते योग्य ट्रॅकच्या माध्यमातून माझं आता मार्गक्रमण चालू आहे आणि मी मला वाटतं की मी त्याच्यामध्ये शंभर टक्के यशस्वी होईल.
तीन दिवसामध्ये महाविकास आघाडीमधून उमेदवारी मिळणार नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी आपली स्वतंत्र रिंगणामध्ये उतरणार असल्याची घोषणा केली. रवींद्र धंगेकरांचं नाव नक्की होत असल्याचं विचारल्याच्या नंतर त्यांचं अभिनंदन सुद्धा मोरेंनी केलंय.
अभिनंदन त्यांचं. मी रवी भाऊचं अभिनंदन करेल की रवी भाऊ दोन हजार सातला जेव्हा मी पहिल्यांदा या महानगरपालिकेमध्ये आलो त्यावेळेस पहिल्यांदा रवी भाऊ माझे गटनेते होते आणि दोन हजार बाराला ज्यावेळेस मी दुसऱ्यांदा निवडून आलो तेव्हा मी त्यांचा गटनेता होतो. त्यामुळं आम्ही का म्हणतात नाही ते ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात असं होण्याची शक्यता आहे.
आपण पुणेकरांचे उमेदवार असल्याचं सांगत कोरोना काळामध्ये केलेल्या कामाची आठवण ते करून देत आहेत. हातोडा चिन्ह मिळवण्यासाठी आग्रही राहणार असून पुणेकरांचा पाणी प्रश्न, वाहतुकीचा प्रश्न आणि पुण्यामधली वाढती गुन्हेगारी या तीन मुद्द्यांवरती काम करायचं असल्याचं ते सांगतायत.
कोणतं चिन्ह घेण्याची शक्यता आहे? कोणतं चिन्ह तुम्ही मागणार आहे?
मला जर निवडणूक आयोगाने हातोडा दिला तर मी शंभर टक्के घेईन. पुण्याचा जो आहे तो कळीचा मुद्दा म्हणजे पाणी प्रश्न आणि वाहतूक प्रश्न हे अतिशय जटिल विषय आहेत आणि शिवाय त्याशिवाय पुणेकर pune शहरातली गुन्हेगारी या सगळ्या विषयांवरती मला काम करायचं आहे, जे मी माझ्या भागामध्ये काम केलेलं आहे आणि मला वाटतं की त्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी यशस्वी झालो आहे आणि तेच मला कात्रज पॅटर्न मला pune शहरात राबवायचं आहे.
vasant more यांच्या pune लोकसभेमध्ये स्वतंत्र लढण्याच्या घोषणेनं ही लढत रंगतदार होण्याची शक्यता आहे. भाजपचे मुरलीधर मोहोळ यांच्या नावाची घोषणा भाजपकडून करण्यात आली आहे. तर रवींद्र धंगेकर यांना congress लोकसभेची उमेदवारी देण्याची शक्यता आहे आणि अशातच वसंत मोरेंमुळे ही लढत तिरंगी होईल असं दिसतंय. मोदींची गॅरंटी, भाजपची प्रचार यंत्रणा, शरद पवार, उद्धव ठाकरे यांचा प्रचार, काँग्रेसमधली गटबाजी या सगळ्यामध्ये vasant more यांचा प्रचार हा निवडणूक चर्चेचा विषय असेल. मनसेसाठी महापालिका निवडणुकांमध्ये चांगली कामगिरी केलेल्या वसंत मोरेंना लोकसभा निवडणुकीमध्ये पुणेकर नेमका कसा प्रतिसाद देणार हे पाहावं लागणार आहे.